नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. त्यामधील घटक निश्चयक याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. आता निश्चयक पद्धती म्हणजे काय हे या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. आणि याच पद्धतीला क्रेमरची पद्धत असं सुद्धा म्हणतात. क्रेमर हा एक स्विस गणितज्ञ होता ज्याने ह्या पद्धतीचा शोध लावलेला आहे गणित सोडवण्याच्या. तर त्याच्याच नावाने ह्या पद्धतीला नाव दिलं क्रेमरची पद्धत. तर चला तर मग बघूयात आता ही पद्धत काय आहे. एक सामायिक समीकरणे सोप्या पद्धतीने व कमीत कमी जागा वापरून निश्चयकाच्या साहाय्याने सोडवता येतात. याला ए यालाच एक सामायिक समीकरणे सोडवण्याची निश्चयक पद्धती म्हणतात. ही पद्धती गेब्रियल क्रेमर या स्विस गणितज्ञाने शोधून काढली, म्हणून या पद्धतीला क्रेमरची पद्धती असेही म्हणतात. आता या पद्धतीमध्ये ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू अशी लिहितात. समीकरणं या पद्धतीत लिहिण्याची या पद्धतीची पद्धत आहे. तर समजा आता समीकरण बघा काय आहे, A X A one X अधिक बी वन वाय अधिक सी बरोबर सी वन हे झालं समीकरण एक, आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू हे झालं समीकरण दोन. आता येथे बघा A one B one C one व A two B two C two या वास्तव संख्या आहेत, या वास्तव संख्या आहेत. आता ही जी एक सामायिक समीकरणे आपण बघितली एक आणि दोन, ही काय करूयात आपण निरसन पद्धतीने सोडवू. निरसन पद्धत म्हणजे आपल्याला माहीत आहे की समीकरणाच्या दोन्ही भागांना एका विशिष्ट संख्येने आपल्याला गुणून घ्यायचं असतं, त्यातनं दुसरं तिसरं समीकरण तयार करायचं असतं. मग समीकरण एकला काय करायचं आता बी टूने गुणून घ्यायचं आपण, म्हणून ए वन गुणल्यानंतर काय समीकरण तयार होतं, A one B two X अधिक B one B two Y बरोबर C one C C one B two हे झालं समीकरण तीन. आता समीकरण दोनला बी वनने गुणू आणि त्यानंतर समीकरण काय मिळतं आपल्याला A two B one X अधिक B two B one Y बरोबर सी टू बी वन हे झालं समीकरण चार. आता ह्या समीकरण तीनमधून हे समीकरण चार काय करायचं, वजा करायचं. मग वजा केल्यानंतर आपल्याला काय किंमत मिळते बघा, ए वन बी टू वजा ए टू बी वन कंसात आणि त्याच्या बाहेर एक्स हा कॉमन काढला आहे बघा या दोघांमधला, आणि राहतं काय सी वन बी टू वजा सी टू बी वन. मग आता आपण काय करायचं, ह्या एक्सच्या एक्सची किंमत आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणून काय करायचं, ह्या सी वन बी टू वजा सी टू बी वनला हे ए वन बी टू वजा ए टू बी वन जे आहेत ते इकडे भागाकारामध्ये घ्यायचे, इथे ते एक्सला जे गुणाकारात आहेत ते इकडे भागाकारात घ्यायचे. मग समीकरण काय तयार होतं, एक्स बरोबर सी वन बी टू वजा सी टू बी वन छेद ए वन बी टू वजा ए टू बी वन. हे झालं समीकरण पाच. आता या समीकरणामध्ये इथे वजा ही जी काही वजाबाकी झालेली आहे ही तुम्हाला एकदा बघितल्यानंतर लगेच लक्षात येईल की कशा पद्धतीने इथे वजाबाकी केलेली आहे. ती काय मी तुम्हाला एक्सप्लेन केली नाही, ती तुम्ही समजावून घ्या स्वतः. आता हे बघा, त्याचप्रमाणे एक्सचे निरसन करून वायची किंमत काढू. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे की आपण एक्सची किंमत काढून घेतली की नाही मगाशी दोन्ही समीकरणांना बी टूने गुणून, तर आता आपण काय करायचं आहे, समीकरण एक आणि समीकरण दोनला आपल्याला काय करायचं आहे, ए टूने गुणायचं आहे. आता मग ए टूने जेव्हा आपण ह्या दोन्ही समीकरणांना गुणतो तेव्हा आपल्याला काय मिळतं बघा, ए टू आणि ए वनने गुणायचं आहे. मग आपल्याला काय मिळतं बघा, ए टू कंसात ए ए ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन, आणि मग ते स काय मिळतं आपल्याला समीकरण A two A one X अधिक A two B one Y बरोबर ए टू सी वन. हे झालं समीकरण सहा. आता समीकरण दोनला काय करायचं आपल्याला, ए वनने गुणून घ्यायचं, म्हणून ए वन कंसामध्ये ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू, म्हणून A one A two X अधिक A one B two Y बरोबर ए वन सी टू. हे झालं समीकरण सात. आता आपल्याला मगासारखीच प्रो एक पद्धत करायची आहे, क्रिया करायची आहे की आपण काय केलं होतं, समीकरण तीनमधून चार वजा केलं, तसंच आता या समीकरण सहामधून हे सात समीकरण काय करायचं आपल्याला वजा करायचे. मग आपले ती वजाबाकी केल्यानंतर आपल्याला काय आता हे पण एक्सप्लेनेशन मी तुम्हाला वजाबाकीचं काही सांगणार नाही, तुम्हाला हे गणित मांडल्यावरतीच लक्षात येईल की ह्याचे कशा पद्धतीने वजाबाकी झालेली आहे. त्याचं उत्तर येतं ए वन बी टू वजा ए टू बी वन कंसाच्या बाहेर वाय, म्हणजे हा वाय जो आहे तो कॉमन काढला आणि कंसामध्ये हे समीकरण लिहिलं. आता बरोबर काय येतं, ए वन सी टू वजा ए टू सी वन. हे झालं समीकरण चं उत्तर म्हणजे आपण जे काय समीकरणाची वजाबाकी केली त्याची. मग हे झालं समीकरण आठ. आता या उकलींमध्ये आता समीकरण आठ काय येतं मग मग मघाशीच आपण जसं केलं, मग आता काय करायचं, वायची किंमत आपण कशी काढणार, तर ह्या वायला जे हे इकडे गुणाकारात आहेत कंसामध्ये ए वन बी टू वजा ए टू बी वन, हे इकडचे गुणाकारातले ह्या उजव्या बाजूला ए वन सी टू वजा ए टू सी वनच्या भागाकारामध्ये जाणार. म्हणून मग ते समीकरण कसं येतं बघा, हे अशा पद्धतीने ते वायचं समीकरण सम वायची किंमत आपल्याला मिळते की वाय बरोबर ए वन सी टू वजा ए टू सी वन छेद ए वन बी टू वजा ए टू बी वन. हे झालं समीकरण आठ. आता या उकलींमधील सी वन बी टू वजा C two B one, A one B two वजा ए टू बी वन किंवा ए वन सी टू वजा ए टू सी वन या ज्या राशी आहेत तर या राशी अशा लक्षात आपल्या पटकन राहणार नाही आहेत की कशा पद्धतीने. आता हे असं वाचतानाच आपल्या लक्षात येतं की हे लक्षात कसं ठेवायचं, तर हे लक्षात ठेवण्यासाठी आणि थोड्या जागेत व्यवस्थित लिहिण्यासाठी त्याला आपण निश्चयकाच्या रूपात लिहू, म्हणजे इथे त्या निश्चयकांचा आपल्याला गरज पडते. मग आता ही जी खालील समीकरणातील सहगुणक आणि स्थिर पदं बघा, ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू. इथं काय केलेलं आहे त्याचं, हे तीन स्तंभ केलेत, ए वन ए टू एका स्तंभात, बी वन बी टू दुसऱ्या स्तंभात, सी वन सी टू तिसऱ्या स्तंभात. हे काय केलेले तीन स्तंभ तयार केले, हे तीन स्तंभ आपल्याला त्यामुळे मिळतात. आता समीकरण पाच आणि समीकरण आठमधील एक्स आणि वाय यांच्या किमती निश्चयकाच्या रूपात लिहायच्या आहेत आता आपल्याला. म्हणून एक्स बरोबर सी वन बी टू वजा सी टू बी वन छेद ए वन बी टू वजा ए टू बी वन, म्हणून बरोबर काय येतं सी वन बी वन हे आणि सी टू बी टू हे काय झालं एक निश्चयक झाला. त्याला छेद काय करायचा A one B one A two B two, हे झाले दुसरा निश्चयक. याप्रमाणे आपण हे लिहून घेतलेलं आहे एक्सच्या. आता आपण ह्या वायच्या किमती पण याच्यामध्ये लिहून घेऊ. त्या कशा आहेत बघा, ए वन सी टू वजा ए टू सी वन छेद ए वन बी टू वजा ए टू बी वन, म्हणून काय येतं A one C one A two C two, हे काय झालं एक निश्चयक तयार झालं. त्याला छेद काय येतं A one B one A two B two, हे झालं दुसरं निश्चयक. मग यामध्ये बघा ए वन बी टू वजा ए टू बी वन बरोबर शून्य नाही. मग आता हे लक्षात कसे ठेवायचे निश्चयक आपल्या लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं आपण, तर एका निश्चयकात काय लिहायचं? A one B one, A two B two हे काय आहे? बरोबर डी. हे झाली या डीची किंमत. त्यानंतर C one B one, C two B two बरोबर ही झाली डी एक्सची किंमत आणि A one C one, A two C two बरोबर ही झाली डी वायची किंमत. म्हणजे काय केलेलं आहे इथे की ए वन बी वन जे आहेत आणि ए टू बी टू जे आहेत ते एका ह्याच्यात घेतलेले आहेत. मग त्याच्यानंतर याच्यामध्ये काय केलेलं आहे की ए वगळलेला आहे. ए स्तंभ म्हणजे पहिला स्तंभ याच्यामध्ये वगळलेला आहे. कशासाठी? डी एक्स म्हणजे एक्सच्या याच्यामध्ये काय येतं आपल्याकडे? ए येतो की नाही? आपण आधीच्या ह्याच्यामध्ये बघितलेलं आहे. आपल्या एच्या स्तंभात काय येतं? हे बघा, इथं आपल्या एची किमती काय येत आहेत? ए वन ए टू आणि B one B two, B one B two इथे कॉमन आहे. तसं इथे सी वन सी टू आहे. मग ह्या एक्सच्या ह्याच्यामध्ये हा ए जो आहे तो याच्यातनं काय केलेला आहे आपण? बाहेर काढलेला आहे. म्हणून सी वन बी वन आणि सी टू बी टू एवढंच आपण घेतलेलं आहे. आणि डी वायच्या किमती काढण्यासाठी काय केलं आपण? इथे बी वन आणि बी टू बाजूला काढला आहे, ए वन सी वन घेतला आहे, ए टू सी टू घेतला आहे. म्हणजे थोडक्यात काय तर एक्स बरोबर डी एक्स छेद डी आणि वाय बरोबर डी वाय छेद डी. म्हणून मग आता काय येतं तर D D X D Y हे निश्चयक लिहिण्यासाठी ए वन ए टू एका स्तंभात, A B one B two, C one C two या स्तंभांचा क्रम लक्षात ठेवायचा, म्हणजे कुणाचे स्तंभ कुठले आहेत ते. आता इथे बघा, ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी वन या समीकरणांपासून काय तयार होतं? ए वन ए टू एका स्तंभात, बी वन बी टू दुसऱ्या स्तंभात, सी वन सी टू तिसऱ्या स्तंभात, हे तीन स्तंभ मिळतात. म्हणून डी मध्ये काय केले की स्थिर पदांचा सी वन सी टू हा स्तंभ वगळलेला आहे. डी एक्ससाठी डीमधला ए वन ए टू हा एक्सच्या सहगुणकांचा स्तंभ वगळला आहे, जसं मी मगाशी सांगितलं, त्या जागी स्थिर पदांचा स्तंभ घेतलेला आहे. आणि डी वायसाठी काय केले? डीमधला बी वन बी टू हा वायच्या सहगुणकांचा स्तंभ वगळला आहे, त्या जागी स्थिर पदांचा स्तंभ घेतला आहे. आता हे आपण बघितलं की सहगुणक आपली आणि हे चल कशी निश्चयकांच्या रूपामध्ये लिहायची ते आपण बघितलेलं आहे. तिथंच आपलं ही जी पद्धती आहे त्याचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. फक्त आता काय करायचं की ही आपल्याला फ्लो चार्टच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवायची आहे की काय प्रो प्रो प्रक्रिया किंवा काय पायरीने आपल्याला ही गणितं सोडवायची आहेत. तर क्रेमरची पद्धती वापरून एक सामायिक समीकरण सोडवण्याची रीत कशी आहे ही आता आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणून दिलेली समीकरणं ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात लिहा. डी डी एक्स आणि डी वाय या निश्चयकांच्या किमती काढा आणि एक्स बरोबर डी एक्स छेद डी व वाय बरोबर डी एक्स छेद डी वाय छेद डी यानुसार एक्स आणि वायच्या किमती काढा. तर या पद्धतीने आपलं निश्चयक पद्धती म्हणजे क्रेमरची पद्धती आपण अभ्यासली आहे या व्हिडिओमध्ये. तर समजली नसेल तर प पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा, पूर्णपणे ती पद्धती समजावून घ्या. खूप सोपी आहे, अवघड काहीच नाही आहे, फक्त थोडीशी मोठी प्रोसेस आहे म्हणून समजायला वेळ लागतो, पण एकदा समजली की ती तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. त्यामुळे पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, पुस्तकातसुद्धा वाचा, म्हणजे तुम्हाला तो ते लक्षात येईल आणि यावरची जी उदाहरणं आहेत ती सोडवण्यासाठी त्याचा तुम्हाला वापर करता येईल. तर आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.